आपला शेतकरी तिथंच चुकतो की आपण दुसऱ्यांच्या भरोशावर खूप जास्त असतो. दुसरे येऊन घेऊन जातील, दुसरे करतील, दुसरे राहतील, याच्यावर आपण जास्त अवलंबून असतो. सहसा करून याच्यात तर भरपूर जण कॉन्ट्रॅक्ट farming च करतात. आणि आता हे ब्रीड जे आहे ते इटालियन ब्रीड आहे. ते देशामध्ये याचं सं ब्रीडिंग तयार केली गेलेली होती की अंडे विक्रीसाठी जास्तीत जास्त अंडे मिळायला पाहिजे म्हणून. वीस आठवड्यांनंतर एकवीसव्या आठवडा तर बहात्तरवा आठवडा हा त्यांचा उत्पन्नाचा पिरियड स्टार्ट होत असतो. आणि ह्या पिरियडमध्ये तुम्हाला त्यांना केज पद्धतमध्येच ठेवायचं असतं. सुरुवात करण्यापुरता त्यांना कृत्रिमरित्या ब्रीडिंग करून घ्यावी लागते त्यांची, नंतर मग ते ॲटोमॅटिकली अंडे स्टार्ट होत असतात. पण मग तुम्हाला कंटिन्यू लेअरचं फीड देणं खूप गरजेचं आहे. नमस्कार, Malhar Agro Farm हे यूट्यूब चॅनलमध्ये मी सौ पूनम प्रवीण पाटील तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या काही दिवसांपासून यूट्यूब चॅनलवर फ्री ट्रेनिंगचे विश व्हिडिओ चालू आहेत. तर त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपण शेड कसं हवं, कोणत्या जागेवर हवं, जागेचं वातावरण कसं हवं, कुठल्या दिशेला हवं किंवा कोणत्या पद्धतीने कुक्कुटपालन करायला हवं, बंदिस्त, अर्धबंदिस्त किंवा मुक्त संचार हे प्रकार पाहिले, किंवा अंड्यांसाठी करायची का मांस विक्रीसाठी, किंवा मग डॉक्युमेंटेशन कसं करायचं आहे तुम्हाला, बँक बँकेत जर खातं ओपन करायचं असेल तर ते कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या. तर त्यानुसारच आता ट्रेनिंग म्हटली किंवा मग प्रशिक्षण घ्यायचंच म्हटलं किंवा कुठली गोष्ट शिकून घ्यायची म्हटली ना, तर तुम्हाला सर्वस्व पर पक्व होणं गरजेचं आहे. जसं की फक्त गावरानविषयी इन्फॉर्मेशन मिळून काही फायदा नाही आहे. तुम्हाला लेअर, बॉयलर वगैरे सगळे क्रॉसब्रीडचं काय काय महत्त्व असतं, कुठला पक्षी कसा वर्क करतो, कोणत्या पक्षीसाठी काय तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, कोणता पक्षी किती प्रॉफिटेबल आहे, नुकसान आहे त्यात, ह्या सगळ्या गोष्टी बघून घ्याव्या लागतील. किंवा तो आपण जो पाळतो तो पक्षी कोणत्या जातीचा आहे, त्याचे गुणधर्म काय, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर त्यानुसार आता आपण काही दिवस जे आहेत ना ते सगळे फक्त म्हणजे पक्षींचा विचार करणार आहोत की कुठला पक्षी काय कसा, कोणत्या जातीचा पक्षी कसा आहे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. तर तसंच मी आज एक घेऊन आलेली आहे. अंडे विक्रीचा जर विचार करायचा म्हटलं की आता मी बऱ्याचदा बघितलं की लोक अंडे विक्री जास्त करतात, म्हणजे जे ग्रुपवर आहेत तर त्यानुसार तर बरेच जण अंडे विक्री जास्त करतात असं मला लक्षात आलेलं आहे. आता बाजारामध्ये सहज जे व्हाईट कलरचं अंड आहे त्याला, ज्याला आपण बॉयलर म्हणतो, ॲक्च्युली ते बॉयलर नसतं, कारण बॉयलरचा अर्थ असा आहे की बॉयलर पक्षी म्हणजेच मांस विक्रीसाठी जो तयार केलेला गेलेला पक्षी आहे त्याला बॉयलर म्हटलं जातं. तर अंडे विक्रीसाठी जे आहे, जे बाजारात व्हाईट अंडं मिळतं ते बॉयलर नसून ते लेअरचं अंडं असतं. कारण लेअर कोंबडी जी आहे ती ब तिचं ब्रीडच तयार केलं गेलेलं आहे की जास्त अंडे उत्पन्न.
आणि आता हे ब्रीड जे आहे ते इटालियन ब्रीड आहे. ते देशामध्ये याचं सं ब्रीडिंग तयार केली गेलेली होती की अंडे विक्रीसाठी जास्तीत जास्त अंडे मिळायला पाहिजे म्हणून. लेअरचा अर्थ अंडे उत्पन्न होतं. आता त्यात पण दोन प्रकार आहेत, एक म्हणजे व्हाईट लेग हॉर्न आणि दुसरी म्हणजे बी व्ही तीनशे म्हणून. हे दोन पक्षी आहेत, दोघांचे गुणधर्म पण सेम आहेत, रंग रूप वगैरे सेमच आहेत. हे जे पक्षी आहेत हे अंड उत्पन्नासाठी खूप चांगले आहेत. यांचं अंड्याचं उत्पन्न वर्षाला दोनशे ऐंशी ते तीनशेपर्यंत अंडे देण्याची कॅपॅसिटी ह्या कोंबडीमध्ये आहे. हे वर्षभरात खूप चांगल्या पद्धतीमध्ये अंडे निर्माण करू शकते. तर आता याला पाळ म्हणजे याला सांभाळायचं म्हटलं तर हा पक्षी एका दिवसापासून तर बहात्तर आठवड्यांपर्यंत पाळला जातो. आता तुम्ही जर कुक्कुटपालनात प्रवेश करणार असाल किंवा कुक्कुटपालनात नवीन असाल तर तुम्हाला आठवड्यांचं कॅल्क्युलेशन असणं खूप गरजेचं आहे, कारण जे आपण व्हॅक्सिन करतो कुक्कुटपालनामध्ये त्याचा रेशो पण आठवड्यांवरतीच आहे की पहिल्या आठवड्याला कुठले लसीकरण, दुसऱ्या आठवड्याला कुठले लसीकरण, हे असं, किंवा कोणत्या आठवड्यामध्ये तुम्हाला काय चेंजेस करायचे आहेत, किती आठवड्यांमध्ये कसा पक्षी तुम्हाला वाढवायचा आहे, मोठा करायचा आहे, हे सगळं त्यामध्ये इन्क्लूड असतं. तर ह्या काळामध्ये जर पक्षी तुमच्या शेडवर आला तर ब्रुडिंगविषयीचा सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला सेपरेट करेल, याच्यात तेवढं सांगत नाही. तर एक दिवस ते आठ आठवड्यांपर्यंत जो आहे तो तुम्हाला पक्षी चिक्स हाऊस म्हणजे जे ब्रुडिंग हाऊस तुम्ही तयार केलेलं असतं, प्रिपरेशन केलेलं असतं त्याचं, तर त्याच्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये तो व्यवस्थित राहील, त्याला सगळ्या प्रकारची ऊब वगैरे, तर त्याला तुम्हाला त्या पद्धतीने वाढवायचं आहे. त्याचं खाद्य, पाणी, लाईट्स, त्याला ऊब किती मिळायला पाहिजे, ते ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यात मेंटेन करायच्या आहेत. त्याच्यानंतर नवव्या आठवड्यापासून तर विसाव्या आठवड्यापर्यंत त्या पक्षाला तुम्हाला ग्रो अप हाऊसमध्ये ठेवावं लागेल. जसं की आपण इतर शेड बघतो की त्याच्यामध्ये पक्षी लादी पद्धत म्हणतात त्याला, जे आपण तूस वगैरे टाकून जी लादी तयार करतो त्याच्यामध्ये त्याला वाढवायचं आहे. आणि त्याला त्यानुसार जसं चिक्स हाऊसमध्ये असल्यानंतर त्याला तुम्हाला चिक्सचंच फीड द्यायचं आहे, तसं ह्या पक्ष्यांना ग्रो अप फीड दे मिळतं, ते द्यायचं आहे की जेणेकरून त्यांचं वाढ व्यवस्थित होईल, त्यांची प्रॉपर वाढ झाली, प्रॉपर त्यांचं वेट गेन होणं, त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहणं, त्यांना सगळं लसीकरण करणं हे खूप गरजेचं राहणार आहे. असं नाही की गावरान पक्षीसारखं एखादी लसीकरण राहून गेलं, एखादं दिलं तर दिलं, नाही दिलं, किंवा फीड चेंज केलं, किंवा पाणी कुठलं पण दिलं, असं चालणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपरली कराव्या लागतील. तर त्याच्यानंतर वीस आठवड्यांनंतर एकवीसव्या आठवडा तर बहात्तरवा आठवडा हा त्यांचा उत्पन्नाचा पिरियड स्टार्ट होत असतो. आणि ह्या पिरियडमध्ये तुम्हाला त्यांना केज पद्धतमध्येच ठेवायचं असतं. तर केज पद्धतमध्ये ठेवण्याचं विशेष म्हणजे असं, तो पक्षी जर जास्त फिरफिर करत असला तर तो जास्त खाद्य खाईल. ऑलरेडी तो खाद्य खाऊनच, म्हणजे त्याला प्रॉपर खाद्य देणं गरजेचं आहे आणि त्या खाद्य खाऊनच तो अंड देणार आहे.
त्याला लेअरचं फीड हे गरजेचं असणार आहे. तुम्हाला त्याला फक्त ना फक्त लेअरचं फीड द्यायचं आहे. असं नाही की गावरान पक्षीसारखं की काही पण दिलं, उष्ट खरकटं पण दिलं, वेस्टेज भाजीपाला पण दिला तरी ती व्यवस्थित अंडे देते, कारण तिची ब्रीडिंग प्रोसेस व्यवस्थित झालेली असते. तसं याचं नाही. जसं गावरान पक्षी फक्त ब्रीड ब्रीडिंग केल्यानंतरच अंडे उत्पन्न करू शकते, तसं याचं नाही. याला फक्त तुम्हाला खाद्य देऊनच त्याची सुरुवातीला ही पण गोष्ट लक्षात ठेवा की लेअर पक्षी जेव्हा तुम्हाला अंड्यांवर आणायचा असतो त्याची एक कृत्रिम रित्या ब्रीडिंग करून घ्यायची असते. सुरुवात करण्यापुरता त्यांना कृत्रिमरित्या ब्रीडिंग करून घ्यावी लागते त्यांची, नंतर मग ते ॲटोमॅटिकली अंडे स्टार्ट होत असतात. पण मग तुम्हाला कंटिन्यू लेअरचं फीड देणं खूप गरजेचं आहे. तर केज पद्धतीमध्ये जेव्हा तुम्ही करताना तेव्हा ती कोंबडी एकाच ठिकाणी असते, एकाच ठिकाणी खाते, तिथंच पाणी पिते आणि तिथंच विष्ठा पण करते आणि तिथेच अंडं पण देते. आता तिथं तीच जास्त फिरत नाही म्हणून ती जे जेवढं खाद्य खाते तेवढं ती अंडं तयार करते. आणि गावरान कोंबडीचं कसं आहे, जर तिला तुम्ही बंदिस्त ठेवलं ना तर ती अंडे कमी देते, तिचं अंडे देण्याचं प्रमाण खूप कमी होऊन जातं. त्याच उलट या पक्षाचं आहे, त्याला जर तुम्ही केज पद्धतीमध्ये ठेवलं तर ती व्यवस्थित अंडे देईल. फक्त तुम्हाला फीड व्यवस्थित द्यायचं आहे, पाणी व्यवस्थित द्यायचं आहे, स्वच्छ पाणी द्यायचं आहे. कुठलं पण पाणी चालणार नाही, क्षारयुक्त पाणी चालणार नाही, मीठ खारं पाणी चालणार नाही. त्याला पाणी तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ द्यायचं आहे. पाण्याचे भांडे, पाण्याची टाकी, खाद्याचे भांडे हे क्लीन असले पाहिजे. किंवा मग जे विष्ठा तयार होते, कारण हा पक्षी जो आहे ना तर कमीत कमी तुम्हाला प्रॉपरली व्यवसाय जर करायचा आहे तर पाच हजारापासून सुरुवात करतात याची, तरच तुम्हाला, कारण थोड्या पक्ष्यांसाठी पण तुम्हाला पूर्ण वेळ द्यायचाच आहे, तर तुम्ही हजार दीड हजार पक्ष्यांवर हे करू नाही शकत. तर तुम्हाला कमीत कमी पाच हजार पक्षी तर जास्तीत जास्त तीस हजार पक्ष्यांपर्यंत हे तुम्ही करू शकतात. तर जर तुम्ही पाच हजार पक्षी पाळतच असाल तर मग एका शेडमध्ये म्हणा तर किती अमोनिया वायू वाढून जाईल. तर त्याच्यासाठी त्याला कंट्रोलमध्ये करण्यासाठी तुम्हाला ती घाण वारंवार स्वच्छ करायची आहे, वारंवार ते शेड क्लीन करायचं आहे. म्हणजे तिथे जर म्हणजे विष्ठेमुळे काही इन्फेक्शन झालं, जर बुरशीयुक्त काही गोष्टी वाढल्या, संसर्ग वाढले, जीवाणू विषाणू वाढले, तर तुमचं पूर्ण शेड रिकामं होऊ शकतं, इतका पण लॉस याच्यात होऊ शकतो. म्हणून स्वच्छता खूप गरजेचं आहे. तो पक्षी कुठलं पण पाणी पिणार नाही, कुठलं पण खाद्य खाणार नाही. ही बा बहात्तर आठवड्यांपर्यंत म्हणजे अठरा महिन्यांपर्यंत ही कंटिन्यू अंडे देणार. तितके अंडे दिल्यानंतर मग तुम्ही म्हणाल ह्या पक्षाचं काय, तर मग ह्या पक्षाला त्याच्यानंतर मांस विक्रीसाठी काढला जातो. त्याला कर्ल्ड बर्ड असं म्हटलं जातं ह्या प्रोसेसला, किंवा त्या पक्षाला कर्ल्ड बर्ड म्हणून ओळखलं जातं. आता याची गोष्ट अशी आहे की हा पक्षी जर तुम्ही बाजारात विकायचा म्हटला तर त्याच्याच अगोदर तुम्हाला लगेच तुमची सायकल कंटिन्यू चालायला हवी. कारण कसं आहे, की जर गॅप पडला, जर तुम्ही परत पाच सहा महिन्यांचा वेट केल्यानंतर तुमची लाईन तुटते व्यवसायाची. त्याच्यासाठी तुम्हाला लगेच साईडला दुसरं शेड करणं आणि साईडला काही महिन्यानंतर परत तीच प्रोसेस स्टार्ट करणं खूप गरजेचं आहे, जर तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवायचं असेल तर. याच्यासाठी तुम्हाला स्वतःची जागा असणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून तुम्ही शेड व्यवस्थित प्रॉपरली तयार करू शकतात. तेवढं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणं खूप गरजेचं आहे, कारण केजसाठी पैसा भरपूर लागतो केज सिस्टीममध्ये, आणि ते केजमध्येच अंडे देतील ही पण मानसिकता तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर मग जेव्हा ते म पक्षी आहे अठरा महिन्यानंतर त्याला जे होलसेलर म्हणा किंवा खाटीक बंधू जे असतात ते साठ रुपये ते सत्तर रुपयापर्यंत पर के जी प्रमाणे घेतात. म्हणजे तो पक्षी तेव्हाही तुम्हाला प्रॉफिट देऊन जातो. त्याची ही लाईन तुम्हाला अगोदरच लावून ठेवायची आहे. तुम्हाला लोकांचे तसे रिलेशन बनवणं गरजेचं आहे, लोकांमध्ये तितकं मार्केटमध्ये फिरणं गरजेचं आहे. ते म्हणतात ना की बोलणाऱ्याचे बोंड पण विकले जातात, न बोलणाऱ्याचे चांगले गहूही विकले जात नाही. तीच प्रोसेस आहे. आता तुम्ही जर म्हणाल की आपण इतके अंडे उत्पन्न म्हणजे याच्यातलं सगळ्यात मोठा एक लॉस पण सांगते अजून, हा तर आहेच, पण दुसरं म्हणजे तुम्ही जर पाच हजार पक्षी पाळतायत, त्याच्यामधून काही मॉर्टॅलिटी झाली, काही प्रॉब्लेम झाला होतो, मॉर्टॅलिटी होणं हे नॉर्मल गोष्ट आहे. समजून घ्या पाचशे पक्षी मेले, हजार पक्षी मेले, आपण चार हजारच धरून चालू की चार हजार जर पक्षी असले तर मग चार हजार पक्षींचे चार हजार अंडे एका दिवसाला निघतात. कारण तो पक्षी एका दिव सोबत मोठा झालेला असतो, एका सोबत अंड्यांवर येतो, एका सोबत त्याचं कर्ड बर्ड बर्ड होत असतो, तर त्यामुळे ही सगळी प्रोसेस त्यांची सेम होत असते. ते एका दिवसाला जर तुमचं चार हजार अंडे निघतात तर मग चार हजार अंड्यांचं नियोजन तुम्ही कसं करणार आहात याचा विचार तुम्हाला अगोदरच करायचा आहे. चार हजार अंडे तुम्ही कसे मार्केटमध्ये सपवताय, कसे तुम्ही मार्केटपर्यंत पोहोचवतायत. आता रिअल मी मागे पण बोलली होती की आपल्याकडे जे आहेत ते सगळे आंध्र प्रदेश वगैरे या राज्यातनं अंडे मिळतात. आपल्याकडे अंड्याचा खूप शॉर्टेज आहे, त्याच्यामुळे आपल्यासाठी हा पण प्रॉफिट आहे की तुम्ही जर योग्य पद्धतीने करत असाल, होलसेलवाल्यांना जर तुम्ही डायरेक्टली देत असाल की मधले जे दलाली वगैरे ते कट करून, किंवा मग जर तुम्ही काही असे दुकानदार आहेत रिटेल विकणारे ज्यांच्याशी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट करून घेतला तर तिथेही तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतो. पण जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या नाहीत, तुम्ही जर मार्केटमध्ये फिरलेच नाहीत, तुमचं म्हणणं असं असेल की येईल कोणतरी आमच्या शेडपर्यंत गाडी भरून घेऊन जाईल, तर असं चालणार नाही. तो येईल नाही येईल मग तुमचं इतकं नुकसान झालेलं असेल. आपला शेतकरी तिथंच चुकतो की आपण दुसऱ्यांच्या भरोशावर खूप जास्त असतो, दुसरे येऊन घेऊन जातील, दुसरे करतील, दुसरे राहतील, याच्यावर आपण जास्त अवलंबून असतो. सहसा करून याच्यात तर भरपूर जण कॉन्ट्रॅक्ट farming च करतात, पण कॉन्ट्रॅक्ट farming के करण्यापेक्षा आपण स्वतः केलेलं खूप प्रॉफिटेबल आहे. आता याचं रेट पण जे आहेत ते कॉन्स्टंट नाही आहेत, ते चेंज होत असतात वातावरणानुसार किंवा मार्केटमध्ये त्याचं मागणी कशी आहे, नफा तोटा हे चालूच असतो त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला पक्षी साठ सत्तर रुपयाला पण गेला की के जीवर जातो, विशेष म्हणजे साठ सत्तर रुपये के जी, मग तो पक्षी पूर्ण अठरा महिन्यांपर्यंत जो आहे तो एक एक किलो आठशे ग्रॅम, दोन किलो सा अडीच किलोपर्यंत गेलेला असतो. म्हणून मग त्यानुसार तुम्हाला तो सहज दीड दोनशे रुपये देऊन जातो, म्हणजे तोही एक प्रॉफिट आहे. आणि अंड्यांचं व्यवस्थित नियोजन केलं तर तो तर सगळ्यात छान प्रॉफिट आहे, कारण सर्वसामान्य लोक सगळेच गावरान अंडं घेतात असं नाही, त्यांना गावरान अंडं परवडत नाही, कारण गावरान अंडं मार्केटमध्ये जे आहे ते बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपयेप्रमाणे आहे आणि हे अंडं कुठे सात रुपये, सहा रुपये, आठ रुपये अशाप्रमाणे मिळतं. शहरात अजून महाग असेल तर त्यानुसार तुम्हाला सगळे चेंजेस करणं गरजेचं आहे. किंवा मग तुम्ही जर म्हणाल की पर्सनली विकायचे आहेत तर पर्सनली विका, अतिउत्तम. आणि यात दुसरं नुकसान म्हणजे खाद्य, खाद्य खूप जास्त लागतं. तुम्ही जर जास्त प्रमाणात पक्षी पाळत असाल तर तुम्हाला मग त्याच्यासाठी स्वतःच खाद्य तयार करणं जास्त प्रॉफिटेबल राहील. त्याविषयी मी नक्की व्हिडिओ बनवेल, कारण प्रोफेशनल लेवलवर जेव्हा खाद्य यांना बनवलं जातं तर ते खाद्यामध्ये काय चेंजेस करायचे आहेत हे खूप महत्त्वाचं आहे. तर खाद्याचा खर्च आता आताला सध्याला एक बॅग जी आहे लेअर कोंबडीची ती सोळाशे साडे सोळाशेपर्यंत मिळते, अजून वातावरणानुसार चेंज होऊन जाते. किंवा मग तुम्ही म्हणजे त्या दुकानावरून घरी आणतात, शेडपर्यंत नेतात, तर ट्रॅव्हलिंगचा वगैरे खर्च वेगळा असतो. त्यापेक्षा जर तुम्ही काही गोष्टी मका वगैरे ह्या सगळ्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह असतात, व्हिटॅमिन्स, मिनरल्स ते मिक्स करून तो तुम्ही स्वतःही तयार करू शकता. त्याविषयी आपण नक्कीच बोलू. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंट्स मला खूप महत्त्वाच्या आहेत. तुमच्या कमेंट्सनुसार मला कळतं की मला कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवायचा आहे किंवा तुमची नीड्स काय आहेत, ते ह्या सगळ्या गोष्टी कळत असतात. तर चला, जय जवान, जय किसान, जय छत्रपती शिवाजी महाराज.